आणि नाता पवार, विकास शेडगे, कपडे काढा. चला आता कपडे काढायचे आहे.
श्री
मंगेश पृथ्वीराज पवार,
बाबू झांबरे, धोंडीराम बाबू झांबरे दादा कुस्ती जोडण्यासाठी या.
शरद पवार, महेश पाटील.
त्यांच्या घरातलं कोण असतील तर या. धोंडीराम बाबू झांबरे दादा यांच्या घरातलं कोण असेल तर कुस्ती जोडायसाठी या. आज एकावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती संदीप मोटे आणि मनीष कुमार या कुस्तीची देणगी देत आहेत फौजी ज्ञानदेव शिंदे, ज्ञानदेव पिराजी शिंदे फौजी व रमेश सर्जेराव शिंदे सरकार यांच्या वतीने कुस्ती एकावन्न हजार रुपये इनामात जोडण्यात आलेल्या आहे. एक नंबर साठी लढणारा संदीप मोटे आपण आकड्यावरती येऊन दर्शन देऊन जावा. संदीप मोटे आकड्यावरती या. एक नंबर साठी लढणारा पलवान संदीप मोटे. रमेश शिंदे सरकार आपण आकड्यावरती या. एक नंबरच्या पलवानला आपण आकड्यावरती फिरवायचा. आणि कृष्णा शेठ शिंदे चांदी सोन्याचे उद्योजक, आपल्या मातृभूमीची सेवा करत असणारे दानतदार व्यक्तिमत्व कृष्णा शेठ शिंदे यशस्वी उद्योजकांना विनंती करतो आपण आकड्यावरती यायचा. सुखदेव काशीनाथ हंकारे यांच्या वतीने अकराशे रुपये इनामाची कुस्ती लागते. महादेव मोहिते सचिन विठ्ठल जांभरे यांच्या वतीनं पाच हजार रुपये इनामावरती कुस्ती आता आकड्यावरती लागते. दिलीप बनगर कवठे मंकाळचा आणि शक्तिका अक्षय माळे कोल्हापूरचा लगेच तयारी करून या. ही चिठ्ठी तुमच्या ठेवा. शुभम निकम यांनी जी कुस्ती जोडलेली आहे मगाशी ते पैलवान या आकड्यावरती आता शुभम निकम इथे उभा आहेत, देणगी जाते. संदीप मोठे आला का हात वरती करा.
संदीप मोटे आते या महाराष्ट्रातला एक वादळी पैलवान संदीप मोटे भोसल्यांच्या कंटीचा पैलवान, बाबा मोठेंचा चिरंजीव.
सिकंदर शेख बरोबर महाराष्ट्र कुस्तीगीर संघाचं अधिवेशन दोन हजार तेवीस चा फुलगावचा सिकंदर शेख बरोबर लढला होता. वाघाच्या काळजाचं पोरगा, सांगली जिल्ह्याचा आशेचं किरण, महाराष्ट्र केसरीच्या गादीला हात घालणारा संदीप मोठे आकड्यावरती या आणि या समाला कृष्णा शेठ शिंदे इथे उपस्थित झाले, त्यांचं स्वागत आहे. दानतदार व्यक्तिमत्व कृष्णा शेठ शिंदे.
पंच पंच ओ पंच.
मनीष कुमार आला का? मनीष कुमार. तुकाराम आबासाहेब झांबरे ही कुस्ती दिलीप तुकाराम झांबरे यांच्या वतीनं कैलासवासीय तुकाराम आबासाहेब झांबरे यांच्या स्मरणार्थ श्री दिलीप तुकाराम झांबरे यांच्या वतीने एकवीसशे रुपये इनामावरती कुस्ती लागते. ग्रामपंचायत सदस्य दिलीप तुकाराम झांबरे यांच्या वतीने आपल्या वडिलाच्या स्मरणार्थ एकवीसशे रुपये इनामाची कुस्ती आकड्यावरती लागते. गौरव बनगर गवटे मंगाळ विरुद्ध सरफराज शेख जनोनीचा ही कुस्ती अकराशे रुपये इनामवरती. लगेच या. बापू देशमुख आटपाडीचा आकड्यावरती फिरतोय. अजित मोहिते त्याला फिरवतात, अजित मोहिते फिरवतात. बापू देशमुख आटपाडीचा आला का संदीप मोठे? संदीप मोठे आला का? एक नंबर सडी लढणारा
अकराशे रुपयाला सांगलीच्या पैलवानची कुस्ती जोडलेली आहे. त्या कुस्तीचे स्पॉन्सर आले आहेत. पैलवान चल आता, चल हे पैलवान आज चल, आज चल, चल लवकर आते. संदीप मोठे आते, संदीप मोठे माती गटातला उपमहाराष्ट्र केसरी संदीप मोठे आते.
Kusthi Hach Dhyas.
आज चल.
बापू देशमुख आखाड्यावरती फिरायला लागला. कुस्तीतला चमकता तारा आटपाडीचा पोरगा मिलिंद देशमुखचा चिरंजीव इंटरनॅशनल पहलवान शिवछत्रपती पुरस्कृत मानकरी नामदेव बडरेचा पट्टा.
शाबास.
एक मिनिट अमित, अमित थांबवा. कृष्णा शेठ शिंदे आकड्यावरती या आणि रमेश शिंदे सरकार, रमेश शिंदे सरकार आपण आकड्यावरती या.
ओ संदीप मोठे हात वरती संदीप मोठे भोसले सांगली चालू चालतो या महाराष्ट्रातला एक वादळी पैलवान आत येतोय.
संदीप मोठे आलेला आहे. एक मिनिट, रमेश शिंदे सरकार,
वादळी पैलवान रमेश शिंदे सेठ सरकार कुठे आहे? संदीप मोठेला आत घेऊन जावा.
कृष्णा शेठ शिंदे आलेले आहेत. रमेश शिंदे सरकार आले आहेत. संदीप मोठे आकड्यावरती फिरवतात. जत तालुक्यातला कंटीचा भोसले शाळेचा एक अस्सल तारा महाराष्ट्राचा अधिवेशन ज्या पोरानं गाजवला, महाराष्ट्र केसरीच्या गदेला हात घातला.
असं संदीप मोठे. एक वादळी परिवार सांगली जिल्ह्याचा आशेचं किरण रमेश शिंदे सरकार आणि कृष्णा शेठ शिंदे त्यांना आकड्यावरती फिरवतात. एकावन्न हजार रुपये इनामासाठी आज लढणार आहे तो मनीष कुमार बरोबर. आला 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 आला, महाराष्ट्राचा वादळी पलवान आला, संदीप मोठे आला. हे हलगेवाल्या जपून बाबा, सरकारा रमेश शिंदे सरकार, काय तब्येत लाभल्या हो सरकारांना. पोरं बारकी दिसायला लागली, हलगेवाला पायात घुसते, चपाती होईल. कृष्णा शेठ शिंदे आलेला, चांदी सोन्याचे यशस्वी उद्योजक फौजी ज्ञानदेव शिंदे यांच्या वतीने ती कुस्त्या.
ए ऋषी, गँग काढा की बाहेर सगळी अशी.
नाता पवार चला आकड्यावरती या प्रतिस्पर्धाच्या. प्रवीण महा नाही Chandrakant Hindoorao Shinde R S C fruit company याचे मालक यांच्या वतीने एकवीसशे रुपये इनामाची कुस्ती लागते.
आता या कुस्त्या थांबल्याशिवाय कसं होणार? शरद पवार, महेश पाटील, सचिन ठोंबरे, नवीन कुमार कपडे काढा आता.
चंद्रकांत हिंदूराव शिंदे. हा माऊली क्षीरसागर, सुमित सावंत अशी कुस्ती लागते. कुस्ती सुरुवात करा. हे कुस्ती शुभम निकम कुठे गेले?
सचिन आते ये सचिन आते.
बराच वेळ उभा होते. शुभम निकम, शुभम निकम इकडे या मायकड. शुभम निकम,
नाता कपडे काढलेत का?
शुभम निकम, शुभम निकम कुठे आहे?
पुढे आलाय
शुभम निकम हो का? ही कुठे आहेत शुभम निकम? हो का इकडे इकडे हो का? ही यांना मध्ये उभा करा.
गणेश गायकवाड, जरा माईक लावल्या.
आता वैयक्तिक कुस्ती आकड्यावरती चला. गजराज फ्रूटवा सचिन भैया महादेव निकम यांच्या वतीनं अडीच हजार रुपये इनामावरती कुस्ती आकड्यावरती लागते.
गणेश गायकवाड माईक लावल्या. गोरख निकम, या गोरख निकम.
सुखदेव काशीनाथ निकम कुस्ती जोडण्यासाठी आकड्यावरती या. सचिन भैया महादेव निकम यांच्या शुभहस्ते अडीच हजार रुपये इनामाची कुस्ती लागते.
ए, किसने सर?
गजराज प्रोट व सचिन भैया महादेव निकम यांच्या वतीनं अडीच हजार रुपये इनामावरती कुस्ती चालू होते. तानाजी शिंदे कलकत्ता सेठ सोन्या चांदीचे उद्योजक नागेवाडीकर यांच्या वतीनं दहा हजार एक रुपये रकमेची कुस्ती आजच्या ऐतिहासिक मैदानात लागणारा सूरज निकम महाराष्ट्राचा कीर्तिकरण त्याच्या गावचे नागेवाडी विटेजवळ, बरोबर का? तानाजी शिंदे या समयास उपस्थित झालेले आहेत. चांदी सोन्याचे उद्योजक यांच्या वतीनं दहा हजार रुपये इनामावरती प्रथमेश पाटील याला आकडावरती फिरवण्यात येतात. पिलेची गाडी चाललेल्या प्रकाश तात्या करंडे यांच्या तालमीची गाडी पलवान गाडीकडे जावा. वसंता कुस्ती केंद्राची गाडी चाललेल्या पलवान गाडीकडे जावा. समीर म्हणले याच गावचा उगवता तारा आणि चमकता हिरा कडावरती आलेला.
कुठं आहे समीर म्हणले? समीर हात वरती कर जरा समीर. हे आल्या बघा कुस्ती, ही कुस्ती आल्या बघा, हे तुम्ही लावले. हा
सूरज निकम आपण आकडावरती या.
गोरख निकम आत्या, गोरख निकम आत्या,
शुभम निकम कुस्ती जोडा की शुभम कुस्ती जोडा. पोट घ्या कोणीतरी, पोट घ्या.
संजय
माऊली क्षीरसागर हातवरती कर आटपाडीचा आणि विरुद्ध आटपाडीकर हातवरती कर विरुद्ध सांगलीकर अशी कुस्ती शुभम निकम यांच्या वतीनं एकवीसशे रुपये इनामवरती चालू होते.
बाळासो निकम व महेश बोडके, बोडके आत्या. ठीक आहे.
कृष्णा सावंत भोसले आमशालेचा विरुद्ध अभि पवार बेनापूर ही कुस्ती चंद्रकांत हिंदूराव शिंदे आरे प्रोट यांच्या वतीनं ही कुस्ती किती एकवीसशे रुपये इनाम लगेच तयार करून या.
गोरख निकम आत्या.
लागली का नाही? काय लागा
समीर म्हणले या गावचा एक अस्सल हिरा आणि मानाचा तो राहत येतोय. समीर म्हणले डोंगर सुनीचा पैलवान आत आल्या, टाळ्या करा समीर म्हणल्यासाठी जरा.
विरुद्ध साहिल मुलाने बरोबर आज त्याची लढत आहे ही कुस्ती. समीर मंडले विरुद्ध साहिल मुलानी कुस्ती. बापू ढिगे नागेश शिंदे सरकार श्री मुन्नाबाय
दिलीप निकम आत या. चला दिलीप निकम.
बेल बेलड्री फ्रूट सांगोला यांच्या वतीनं वीस हजार रुपये इनामवरती समीर मंडले आणि साहिल मुलानी कुस्ती लागणाऱ्या देणगीदाते आकड्यावरती या. आता ज्या देणगीदात्याचा आम्ही नामोल्लेख केलेला ते देणगीदाते या.
आणि सगळं ते मग सगळं तू काढत
श्री सिद्धेश्वर किराणा स्टोरेचे मालक प्रमोद झांबरे यांच्या वतीनं अकराशे रुपये इनामाची कुस्ती आकड्यावरती लागते. प्रमोद झांबरे हात वरती करा. प्रमोद झांबरे सिद्धेश्वर किराणा स्टोअर्स डोंगरसोनी याचे मालक.
शंभ्या
श्री तानाजी नारायण झांबरे यांच्या वतीनं अकराशे रुपये इनामाची कुस्ती आता एक आकड्यावरती चालवणार आहे. श्री तानाजी नारायण झांबरे कुस्ती जोडण्यासाठी या.
काय कळणं झालं.
कैलासवासीय रामचंद्र निवृत्ती झांबरे यांच्या स्मरणार्थ तानाजी रामचंद्र झांबरे यांच्या वतीनं अडीच हजार रुपये इनामावरती कुस्ती लागणार आहे. नाव सांग. परशुराम खांडेकर जुनोनीचा समीर शेख लगेच कपडे काढून या आणि चिठ्ठी द्या. पोस्टरवरली कुस्ती आलेली आहे. साहिल समीर मंडे आलेला आहे. साहिल मुलाने आला का? साहिल मुलाने आला का? साहिल मुलाने आला का? साहिल मुलाने आला का? त्याची देणगी जाते या आकड्यावरती. देणगी जाते या आकड्यावरती. आपल्या हस्ते कुस्तीची सुरुवात होणार आहे. नीरज गायकवाड ढालगावचा आणि रमेश खांडेकर जवळाचा ही कुस्ती सुखदेव काशीनाथ हंकारे यांच्या वतीनं अकराशे रुपये नामवरती लागणार आहे.
ओय राजू नाना ही काढा की बाजूला.
तुकाराम आप्पासाहेब
योगेश मोहिते साहिल सुरे
सुभेदार तुकाराम आप्पासाहेब झांबरे.
नाता पवार विकास शेडगे, पृथ्वीराज पवार मंगेश बेले, शरद पवार महेश पाटील, सचिन ठोंबरे नवीन कुमार.
कैलासवासी रामचंद्र निवृत्ती झांबरे यांच्या स्मरणार्थ तानाजी रामचंद्र झांबरे यांच्या वतीनं अडीच हजार रुपये नामवरती कुस्ती लागणार.
कैलासाची तानाजी नारायण जांभरे यांच्या स्मरणार्थ मान्य सागर ताना जांभरे यांच्या वतीनं अकराशे रुपये नावाला
सुभेदार तुकाराम आप्पासाहेब झांबरे सुभेदार यांच्या शुभहस्ते कुस्ती लागणार.
ही चिठ्ठी घ्या. महादेव मोहिते विरुद्ध सचिन विठ्ठल झांबरे. देणगी झाले का? महादेव मोहिते यांच्या वतीनं अकराशे पाच हजार रुपये. महादेव मोहिते व सचिन झांबरे यांच्या वतीनं पाच हजार रुपये आम्हाला कुस्ती लागणार आहे. लावा.
नाता पवार आणि विकास शेंडगे तयार करून या कुस्ती आता लगेच लागणार आहे. आता या पोस्टरवरली लईच बारकी नाव काय दिसत नाही मोबाईलच्या. हा ही वाचलं की मगाशी ते आले का? साहिल साहिल आलेला, त्याचा प्रतिस्पर्धक आला का? जोडून घ्या कुस्ती.
गजराज फ्रूट सप्लायचे मालक सचिन भैया महादेव निकम यांच्या वतीनं अडीच हजाराची कुस्ती होती. त्यात साहिल हसबे पाटील बेनापूरचा विजय झाला. राजेंद्र शिंदेचा पट्टा.
समीर म्हणले हात वरती कर. समीर म्हणले डोंगरसोनी बरोबर का?
किशोर कोडक यांच्या वतीनं एक हजार रुपये इनामाची कुस्ती आखाड्यावरती चालू होते.
समीर म्हणले आणि सलीम मुलानी अशी कुस्ती सुरुवात होत्या. कुस्ती चालू करा.
किशोर कोडक डेप्युटी सरपंच यांच्या वतीनं एक हजार रुपये इनामाची कुस्ती लागते आता आखाड्यावरती. शिवम चव्हाण, संस्कार चव्हाण,
नंबर दोन पर्यंत कपडे काढा. आता दोन नंबर पर्यंत कपडे काढा.
नाता पवार, शेंडगे पहलवान चला या. शिवम चव्हाण आणि संस्कार चव्हाण तुम्ही या. योगेश मोहिते, साहिल फुले तुम्ही तयारी लागा. दिलीप बंडगर कवठे महांकाळ, अक्षय माळे कौलापूर उत्तमराव पाटील सरांचा पट्टा ही कुस्ती पाच हजार रुपये रकमेसाठी लागलेली आहे. नाता पवार आला का? विकास शेंडगे आला का?
माननीय श्री पंकज राजाराम पाटील चेअरमन व माननीय मनीष सोनकर द्राक्ष व्यापारी यांच्या वतीने कुस्ती लागणार आहे. नाथा पवार आणि विकास शेडगे कपडे काढा.
प्रवीण निकम व चंदू शिंदे यांच्या वतीने एकवीसशे रुपये इनामाची कुस्ती आता आखाड्यावरती लागणार आहे.
शहाजी नाना जरा माईक जवळ या. शहाजी नाना, शहाजी नाना पवार माईक जवळ या जरा.
साहिल मंडेची कुस्ती जोडून, समीर मंडेची कुस्ती जोडून घेतो का? साहिल आला का?
शरद पवार आलेला आहे. महेश पाटील आलाय का? शरद पवार सुप्रसिद्ध पैलवान जिल्हा पारगावकरांचा नातू आहे तो. हात वरती कर जरा शरद, ज्याच्या घराण्याला कुस्तीचा मोठा इतिहास आहे असा पारगावचा सुपुत्र. आता कुस्त्या जोडायचं झालं का?
महेश पाटील या शरद पवार आलेला. ही कुस्ती विठोबा लक्ष्मण हंकारे यांच्या वतीनं वीस हजार रुपये रकमेसाठी लागणार आहे.
हा आणि समीर मंडले विजय झाला.
समीर म्हणजे
टाळ्या तर करा की समीर मंडलेसाठी या गावचा एक अस्सल हिरा आणि मानाचा तुरा. हात वरती करे समीर, हात वरती कर, टाळ्या करा समीर मंडलेसाठी. एक गरीब घरचा पोरगा, सगळीकडे गाजणारा डोंगरसोनीचं नाव करणारा पोरगा विजय झाला. जरा खिशात हात घाला, खिशात जरा समीरसाठी, समीर मंडलेसाठी जरा खिशात हात घाला, खिशात हात घाला.
महेश शिंदे आणि चंदू शिंदे यांच्या वतीनं एकवीसशे रुपये इनामाची कुस्ती लागणार आहे.
नाना शहाजी नाना, नाता पवार आला का?
विकास शेंडगे आला का?
नाता पवार आज चाल. योगेश मोहिते, साहिल फुले आलाय का? आलाय का? कुस्ती मध्ये ओढली. पृथ्वीराज पवार, मंगेश बेले, पृथ्वीराज पवार, मंगेश बेले, काढा कपडे जरा. अजित पवार जोडीदार तुझा आलेला आहे. अभि पवार, अभि पवार जोडीदार आलेला आहे तुझा.
चंदू शिंदे व महेश शिंदे यांच्या वतीने एकवीसशे रुपये इनामाची कुस्ती लागणार आहे.
नंबर दोन, नंबर एक कपडे काढा आता. नंबर दोन, नंबर एक हे कपडे काढा.
आरडी फ्रूट याच्या वतीनं चंदू शिंदे आणि महेश शिंदे यांच्या वतीनं एकवीसशे रुपये इनामाची कुस्ती लागणार आहे. लवकुमार नामदेव जांभरे, सिद्धेश्वर कृषी सेवा केंद्र डोंगरसोनी यांच्या वतीनं एक हजार रुपये इनामाची कुस्ती आता आकड्यावरती लागणार आहे.
हा येतोय पृथ्वीराज पवार येतोय. सुप्रसिद्ध पैलवान लाला पवार यांचा नातू आहे. हात वरती कर. पृथ्वीराज पवार आत आलेला आहे. एक क्वेश्चन लढवूया. सांगली जिल्ह्याचा पैलवान पृथ्वीराज आत आलेला आहे. त्याचा प्रतिस्पर्धी मंगेश बेले कोल्हापूर आहे का? मंगेश बेले कोल्हापूर आत चला. हा देणगीला ते घ्या पवार सर,
श्री शंकर जगन्नाथ दिसले बेदाना व्यापारी आणि श्री कृष्णा नामदेव शिंदे यांच्या वतीने कुस्ती वीस हजार रुपये इनामवरती आहे.
ते देणगीदार आत चला आता. ही देणगीदार आत घ्या, आत घ्या ती देणगीदार.
आले का कृष्णा ज्ञानदेव शिंदे
कृष्णा ज्ञानदेव शिंदे आले का? आत या सरकार.
सरकार?
कृष्णा ज्ञानदेव शिंदे सरकार आत या. बोला.
शंकर जगन्नाथ दिसले, बरोबर का?
अभि पवार बेलापूर चला. शरद पवार आलेला आहे. त्या मनोज कदमची कुस्ती लावा पन्नास हजार रुपये ना मला.
शंकर जगन्नाथ दिसले आले का? शंकर जगन्नाथ दिसले.
मनोज कदम आलेला आहे, पन्नास हजारला कुस्ती लागणार आहे. रक्षक केसरी आहे, मंगसुळी केसरी आहे.
श्री कृष्णा सेठ नामदेव शिंदे सरकार, सोना चांदीचे उद्योजक, आपण कुस्ती जोडण्यासाठी आकड्यावरती या.
हे अभि पवार इकडे
पृथ्वीराज पवार हात वरती कर आलेला. बेले आला का? आलेला.
आलेला आहे, बेले आलेला आहे.
कृष्णा शेठ, कृष्णा शेठ ती कुस्ती ती पोराने हातवर केलेला ती धरा. कृष्णा शेठ सन्मानाने या देणगीदाते शंकर जगन्नाथ दिसले
गाववाल्यानं कुस्ती केली, बक्षीस किती जणांनी केले गाववाल्यांना. खिशात हात घाला की गावचा म्हणजे हा चांगला पैलवान सांगलीला सराव करतोय.
आणि कृष्णा शेठ ज्ञानदेव शिंदे यांच्या वतीने कुस्ती लागते वीस हजार रुपये रकमेसाठी.
पृथ्वीराज पवार हात वरती कर.
थांबा, त्याची देणगी दाते उद्या.
हा देणगी जाते येऊन दे जरा.
कृष्णा शेठ शिंदे सरकार, आपण आकड्यावर हा वरती चला, बोला बोला सर बोला.
हे समोरची गर्दी आता आहे पुणेकर. ए नितीन जरा सरका घ्या आता, या इथं बाजूला या. शरद पवार आलेला, शरद पवारचा जोडीदार पुकारावा.
महेश पाटील
ए महेश पाटील आलेला आहे, महेश पाटील हात वरती कर. ही कुस्तीचा स्पॉन्सर पुकारावा.
याची देणगी जाते श्री विठोबा लक्ष्मण हंकारे यांच्या वतीने ती कुस्ती आहे. श्री विठोबा लक्ष्मण हंकारे आपण कुस्ती जोडण्यासाठी या.
विठोबा लक्ष्मण हंकारे, पृथ्वीराज पवार कुस्ती आरपार होणार, सुटणार नाही कुस्ती.
डेप्युटी सरपंच यांच्या वतीने एक हजार रुपये इनामाची कुस्ती आकड्यावरती चालू होते. चंदू शिंदे आणि महेश शिंदे उद्योजक यांच्या वतीने कुस्ती पलीकडे चालू होते. शरद पवार हात वरती करा. भोसले आमच्या अस्सल महेश पाटील ही कुस्ती विठोबा लक्ष्मण हंकारे यांच्या वतीनं वीस हजार रुपये इनामवरती आहे. राजू विठोबा लक्ष्मण हंकारे,
विठोबा लक्ष्मण हंकारे आहेत का?
भगवान निवृत्ती हंकारे आपण कुस्ती जोडण्यासाठी या. भगवान निवृत्ती हंकारे कुस्ती जोडण्यासाठी या. त्यांच्या घरातलं कोणी चालतं, त्यांचा मुलगा, त्यांचा भाव, त्यांचे वडील, कोणी कुस्ती जोडण्यासाठी आले तर चालतं.
कैलासवासी तानाजी नारायण झांबरे यांच्या स्मरणार्थ सागर तानाजी झांबरे यांच्या वतीने अकराशे रुपये नावाला. हो
टॉपच्या कुस्त्या आतमध्ये लागलेल्या आहेत. नाता पवार आला का? विक्रम शेंडगे आला का? योगेश मोहिते आणि साहिल फुले चला. पृथ्वीराज पाटील आलेला आहे. प्रतिस्पर्धक आला का?
आलेला आहे प्रतिस्पर्धक.
हे पोरं खाली बसवता का इथली हो? चारच उभा आहेत पण एक आतलं काय दिसू देणार. बसवा खाली, बसवा खाली. मुनीब सेठ कलकत्ता व्यापारी यांच्या वतीनं अडीच हजार रुपये रकमेसाठी कुस्ती आता आकड्यावरती चालू होते. गणेश कारंडे माईकडे या. मुनीम मुनीम सेठ कलकत्तावाले बेदाना व्यापारी.
अहो आता ही पोरं एवढी गाव हे काढा गर्दी जरा, गर्दी काढा जरा.
आता कुस्त्या जोडायचं काम थांबवा. आता कुस्त्या जोडायचं काम थांबवा. पोस्टरवर या कुस्त्या तेवढ्या लागतील. आता कुस्त्या जोडायचं काम थांबवा. आता कुस्त्या जोडायचं काम थांबवा आणि मैदानाला शिस्त आणा. आता आकड्यावरली जे जास्त गर्दी झाली ते थोडी कमी करा.
जे जे उभारले त्याने आता बसून घ्या, जे जे उभारले त्याने बसून घ्या जरा आता. शुभम पाटील जोडीदार आहे,
आता हे आखाड्यावरली गर्दी कमी करायला तर थांबा.
ते पृथ्वीराज पवारची कुस्ती जोडा,
पृथ्वीराज पवार आणि मंगेश बेले अशी कुस्ती लागते. या कुस्तीची देणगी जाते शंकर जगन्नाथ दिसले. जोडली की कुस्ती जोडा जोडा.
जोडल्या कुस्ती लावा. आर पार कुस्ती होणार आहे. बेले पृथ्वीराज पवार, शरद पवार कुस्ती आरपार होणार आहे.
शुभम पाटील
पंचांचा निर्णय, शहाजी नानाचा पट्टा पट्टीवरती विजय झाला शरद पवार.
आणि
शाळा सांगली शरद पवार विजयी.
आता कुस्ती जोडायचं काम थांबवा थोड्या वेळासाठी. आता कुस्त्या जोडायचं काम थांबवा.
संजय बाळासो निकम माजी उपसरपंच, काय झालं पंधराशे रुपये नावाला.
चिठ्ठी का दिली? चिठ्ठी कशाला दिली? कुठले पंचायत पंच आणते?
आता आतली गर्दी थांबवायला त्या तीन नंबर साठी लढणारा सचिन ठोंबरे आलेला आहे. सचिन ठोंबरे आलेला आहे. नवीन कुमार आलेला आहे. रामराव गोविंद झांबरे पोलीस उपनिरीक्षक महाराष्ट्र पोलीस दल यांच्या स्मरणार्थ श्री सचिन रामराव झांबरे यांच्या वतीनं पंचवीस हजार रुपये.